मराठी चित्रपटसृष्टीत सध्या सुबोध खानोलकर दिग्दर्शित दशावतार या चित्रपटाची जोरदार चर्चा सुरू आहे. बारा सप्टेंबर रोजी प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केली आहे. ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर आणि सिद्धार्थ मेनन यांच्या अभिनयाचे विशेष कौतुक होत आहे. नुकत्याच झालेल्या चित्रपटाच्या प्रीमियर शोला सिद्धार्थची पत्नी पूर्णिमा मेनन उपस्थित होती. चित्रपट पाहिल्यानंतर ती खूप भावूक झाली आणि थिएटरमधून बाहेर येताच सिद्धार्थच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागली. सिद्धार्थने तिला सावरण्याचा प्रयत्न केला. पौर्णिमेच्या या भाविक प्रतिक्रियेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. अनेकांनी दशावतार चित्रपट किती हृदयस्पर्शी आहे हे सांगत पौर्णिमेच्या भावनांशी सहमती दर्शवली आहे. सिद्धार्थचा प्रभावी अभिनय आणि चित्रपटाचे कथानक यामुळे ती भावूक झाल्याचे म्हटले जात आहे. या चित्रपटात दिलीप प्रभावळकर, महेश मांजरेकर, भरत जाधव, सिद्धार्थ मेनन, अभिनय बेर्डे, प्रियदर्शिनी इंदलकर यासारख्या कलाकारांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत.